काँग्रेसनं प्रत्येक गंभीर बाबींमध्ये राजकारणच पाहिलंय. एकीकडे महायुती सरकारनं शहरी नक्षलवादाला गाडून टाकण्याच्या दृष्टीनं पावलं उचलली आहेत, तर दुसरीकडे सरकारच्या या निर्णयाचं स्वागत करण्याऐवजी पृथ्वीराज बाबा ही विधानसभेची पूर्वतयारी आहे असं सांगतायत.
कायद्यामुळे आज आपण पास केला तर कुठल्याही व्यक्तीला कुठल्याही व्यक्तीबद्दल कुणाला अर्बन Naxal म्हणून शासन यामध्ये अडचणीत आणू शकेल, तुरुंगात टाकू शकेल. निवडणुकीची ही तयारी आहे, पूर्वतयारी आहे.
म्हणजे पहा, अनिर्बंधित फोफावणारा नक्षलवाद कसा थांबवता येईल याचा प्रयत्न सुरू असतानाच विरोध करायचा, त्याचं राजकारण करायचं, या गोष्टी समजण्याच्या पलीकडच्या आहेत. मुळात माओवाद्यांच्या विरोधातला नवीन महाराष्ट्र जनसुरक्षा अधिनियम 2024 या कायद्याला विरोध केल्यानं काँग्रेसला नेमकी कोणती वोट बँक मिळणार आहे हे समजण्यापलीकडचं आहे. हे विधेयक जर शहरी नक्षलवादाला नियंत्रित करणार असेल तर त्याचा गडचिरोलीसारख्या दुर्गम जिल्ह्यात राहणाऱ्या नक्षल्यांच्या विरोधात कसा वापर होणार असा सवाल किंवा असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तसंच विरोधक या कायद्याला विरोध का करतायत असाही प्रश्न तुम्हाला पडला असेल तर या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि या कायद्यासंदर्भात तुमचं मत काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. नमस्कार, मी दिलीप. राज्य सरकारने नवीन महाराष्ट्र जनसुरक्षा अधिनियम 2024 हे विधेयक आणणं कसं गरजेचं आहे हे कालच्या घटनेवरून पुन्हा सिद्ध झालंय. काल 17 जुलैला गडचिरोली जिल्ह्यात झालेली चकमक आणि त्यात ठार झालेले 12 माओवादी. मुसळधार पावसात एखाद्या चित्रपटातली चकमक शोभावी अशी ही चकमक झाली. 6 तास गोळ्यांच्या फैरी झडत होत्या आणि तब्बल एक डझन माओवादी त्यात मारले गेले आणि 2 जवान जखमी झाले. म्हणजेच काय, या अशा गोष्टी महाराष्ट्राला बॅकफूटवर नेणाऱ्या ठरतात आणि त्याविरोधात कायदा आणण्याचं सरकारनं ठरवणं आणि त्याला सरक दुसऱ्यांदा, म्हणजे आधी फडणवीस मुख्यमंत्री असताना विरोध झाला होता आणि आता पुन्हा एकदा शिंदेंच्या नेतृत्वाखाली सरकारला विरोध करणं आणि त्याला विरोध करताना राजकारणाचा रंग देणं ही काँग्रेसची अनेक वर्षांची परंपरा आहे आणि त्याला काँग्रेस पुरेपूर जगली आहे. काँग्रेसच का, विरोधी बाकांवर असलेला प्रत्येक पक्ष माओवाद्याच्या विरोधातल्या कारवाईला फक्त राजकारणासाठी विरोध करत आलाय. पुन्हा एकदा समजावून सांगतो की नवीन महाराष्ट्र जनसुरक्षा अधिनियम 2024मध्ये नेमकं काय म्हटलंय. नक्षलवादी किंवा तत्सम संघटनांच्या बेकायदा कृत्यांना आळा घालण्यासाठी प्रभावी उपाययोजना करण्यात आल्याचं विधेयकात नमूद करण्यात आलंय. यासंबंधीच्या वेगवेगळ्या तरतुदी आणि गुन्ह्याचं स्वरूप या विधेयकात सविस्तर याचा उल्लेख करण्यात आलाय. आता आक्षेप काय आहेत ते पण पाहूयात. सरकारच्या विरोधात आंदोलन वा रोष व्यक्त करणाऱ्या व्यक्ती किंवा कोणत्याही संघटनेला बेकायदा ठरवून संबंधित व्यक्ती वा व्यक्तींना अटक करण्याची तरतूद हा कायदा देतोय. या अधिकारामुळे सरकार कोणत्याही व्यक्तीला ठोस पुरावा नसताना केवळ संशयाच्या आधारे अटक करू शकते आणि या तरतुदीचा गैरवापर होण्याची शक्यता विरोधकांनी व्यक्त केली आहे. पण विरोधकांचा हा आरोप खरा नाहीये. या कायद्यानुसार उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली एक सल्लागार मंडळ स्थापन करण्यात येणार आहे. बंदी घातलेली संघटना या सल्ल्यावरून मंडळासमोर अपील करून त्यांच्यावर टाकलेली बंदी कशी बेकायदेशीर आहे हे ठरवू शकते.
तसंच अटक झालेली व्यक्तीसुद्धा या सल्लागार मंडळासमोर अपील करू शकते. त्यामुळे विरोधकांचा हा आरोप आधारहीन आहे. आता हे विधेयक आणण्याची गरज का भासली ते पाहूयात. मुंबई, ठाणे, नागपूर, पुणे, गोंदिया या शहरी भागात नक्षलवाद्यांनी आपले अड्डे बनवलेत. बीड, चंद्रपूर, अमरावती या भागात या अड्ड्यांचा विस्तार करण्याची माओवाद्यांची योजना असल्याची माहिती सरकारला आहे. त्यामुळे या कायद्याच्या माध्यमातून माओवादी चळवळीशी संबंधित आघाड्या, संघटना किंवा त्यांना मदत करणाऱ्या व्यक्तींच्या विरोधात कारवाई करण्यासाठी सरकारनं हे विधेयक आणलंय. अशाच प्रकारचं विधेयक आंध्र प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड आणि झारखंड या राज्यात आहे. या राज्यात पब्लिक सिक्युरिटी ॲक्ट या नावाने हा कायदा ओळखला जातो. या कायद्याच्या कठोर अंमलबजावणीमुळे माओवादी समर्थक आणि या चळवळीत सहभागी होणाऱ्यांचं प्रमाण खूप कमी झाल्याचं दिसून आलेलं आहे. त्यामुळेच महाराष्ट्र सरकारनं असा कायदा आणण्याचा निर्णय घेतल्याचं वृत्त लोकसत्तानं सुद्धा दिलेलं होतं. शहरी नक्षलवाद फोफावण्याची भीती असण्याला एक सबळ कारण आहे आणि असा कायदा हा आवश्यकच होता. माओवाद्यांना आर्थिक रसद हे ग्रामीण भागातून नाही तर शहरी भागातूनच होते. आर्थिक रसदीच्या जोरावरच ही चळवळ जोम धरत होती. विशेषतः औद्योगिक नगरांमधल्या कामगार संघटनांच्या माध्यमातून माओवाद्यांनी शहरात प्रवेश केला होता. संप, खंडणी, हरताळ यांच्या जोरावरती चळवळीला आर्थिक रसद मिळवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. त्यामुळेच या कायद्याची राज्याला गरज होती. यापूर्वी मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांच्या काळात हे विधेयक आणण्याचा प्रयत्न झाला होता, पण त्यावेळी विरोधकांनी जोरदार विरोध केल्यामुळे हे विधेयक आणलं गेलं नव्हतं. आता हे विधेयक केवळ शहरी नक्षलवाद आणि नक्षलवादी चळवळीशीच संबंधित नसल्यामुळे हे विधेयक मंजूर होईल असं वाटलं होतं, पण तसं झालं नाही. तुम्हाला या विधेयकाच्या बाबतीत काय वाटतं आम्हाला नक्की कळवा. तुम्हाला आणखीन काय माहिती हवी ती पण कळवा, म्हणजे या विषयावरती आणखी एक व्हिडिओ वेगळ्या पद्धतीचा करून तुमच्या शंकांचं निरसन करण्याचा आपण प्रयत्नसुद्धा करू. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन मिळवा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.